हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात वाजलेले आहेत. म्हणजे साडेसहा वाजेपर्यंत ना माझी जी काही क्लिनिंगची कामं होती, मग बाहेरचा अंगणातला सडा असू दे किंवा हे सगळ्या गोष्टी ना आटोपलेल्या आहेत आणि आता ना मी निवांत झालेले आहेत. तर ना हा आहे टी टाईम. थोड्या वेळ मी बसते आणि निवांत म्हणजे पॅसेजमध्ये बसते आणि चहा घेते. तर सकाळचं वातावरण बघा ना कसं असतं, मस्त तारेवर बघा पक्षी वगैरे बसलेले आहेत आणि थोडंसं शंकरपाळ्या केल्या होत्या. तर सकाळी सकाळी ना थोडंसं काहीतरी खाल्लं ना की मग जरा बरं वाटतं, नाही तर मग एक वाजेपर्यंत ना आपल्याला स्वतःला वेळ नसतो जेवण्यासाठी. तर तुम्ही ना मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारची पूजा जी काही मी मांडली होती आणि त्यावेळेला जे रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तर नेहमीच असंच तुम्ही मला प्रतिसाद देत राहा माझ्या व्हिडिओला. आणि त्याखाली काही कमेंट आलेल्या आहेत त्याचंसुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहे. खरं तर मी जेव्हाच्या तेव्हाच सगळ्या कमेंट्सची उत्तरं देत असते, पण काही कमेंट्स अशा असतात की सविस्तर जर आपण सांगितलं ना तर लोकांना पटतं. तर त्यामुळं ना आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंफार त्याविषयी बोलणार आहे. तर असो, आता बघा सकाळी सकाळी ना खूप छान माझा मूड एकदम फ्रेश होता आणि काम काय करायचं तर ना कामं भरपूर असतात तशी, पण म्हटलं चला एका एका दिवशी ना एक एक काम आपण आटपत घेऊया, म्हणजे करूयात. तर दिवाळीचं कसं, जसं नवरात्राचं बघा आपण नऊ कलरच्या साड्या नेसतो आणि मग त्या साड्या धुवायचा कंटाळा येतो. ज्या त्या दिवशी धुवून टाकल्या ना की बरं वाटतं, पण जर समजा साठवून ठेवलं ना तर मग धुवायचा कंटाळा येतो. ह्या वर्षी तसंच झालं होतं माझं. तर मी नऊ दहा साड्या एकदम एका दिवशी धुतल्या होत्या, कारण काही काही साड्या अशा वर्कच्या असतात, त्या आपल्याला मशीन वॉश करता येत नाही ना. तर मग मी असं करते की सगळ्या साड्या साठवते आणि मग व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक एक एक साडी धुवत असते. तर अशा पद्धतीने मी नवरात्राच्या नऊ साड्या धुतलेल्या होत्या. तर त्याचप्रमाणे बघा आता असं झालेलं आहे की दिवाळीमध्ये ना ह्यांनी सगळ्यांनी कुर्ती घातली होती, आयुष दादानं, देवानं, परत त्यांच्या पप्पांनी कुर्तीच घातल्या होत्या. म्हणजे आपण जे फंक्शनला वापरतो, पूजेला वगैरे व्हाईट कलरच्या कुर्ती वापरतो, सदरे, तर ते सदरे घातलेले होते आणि त्यांनी इतकं अस्ताव्यस्त त्यांचं कपाट करून ठेवलेलं आहे. ताईनं तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल इतकं, कारण मला ना त्यांचं कपाट आवरता आवरता खरंच खूप दमायला होतं. तर हे वेगवेगळ्या प्र कलरचे आणि बघा कसे ठेवले, अगदी चुरगळून कसं तरी कोंबून, घड्यासुद्धा त्याच्या घातलेल्या नाही. आणि सणवार झाले की नाही, लक्ष्मीपूजन वगैरे की सगळं म्हणजे असं थकल्यासारखं होतं. मग काय करायचं, काढायचे कपडे कसे तरी गुंडाळायचे आणि कपाटामध्ये ठेवायचे, कारण सगळेच थकलेले असतात त्यावेळेस. सण पण असतो आणि कोणाला काही बोलायला पण नको म्हणून मी कोणाला काही बोलत पण नाही. तर ते खूप सारे कपडे बघा त्यांचे साठलेले होते. जसे नवरात्रात माझ्या साड्या साठल्या होत्या ना, तसेच दिवाळीचे ना या तिघांचे सुद्धा सदरे जे आहेत कुर्ती ते साठलेल्या होत्या. आणि बऱ्यापैकी त्यांचे पायजामे जे असतात ना सदऱ्यावरचे ते व्हाईट कलरचेच असतात, तर त्यामुळं ना ते इतर कपड्यांमध्ये घालता येत नाही किंवा वॉश करता येत नाही. तर आजच्या दिवशी ना मी हे सगळे नवीन ड्रेस जे आहेत त्यांची ना, तर ते छान हातानं धुवून ठेवायचे ठरवलेले आहेत आणि मस्तपैकी इस्त्री करून क घड्या वगैरे घालून ते पुन्हा मी कपाटामध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून ते पुढच्या वेळेस त्यांना परत वापरता येतील. छान असं कम्फर्ट वगैरे म घालून मस्तपैकी छान वास येईल त्या कपड्यांचा. तर अगदी काळजीपूर्वक आपण जशी आपल्या साड्यांची काळजी घेतो ना, तसंच त्यांच्या कपड्यांची सुद्धा, कारण सणवारालाच ही कपडे जे आहेत सदरे कुर्ते, तर ते घातल्याशिवाय ना एक असा सण असल्यासारखा पण वाटत नाही आणि जेंट्स लोकांना उत्साह पण येत नाही. म्हणून मी आवर्जून सगळ्यांना घरामध्ये ना सणावाराला, दसऱ्याला, दिवाळीला सदरे घालायला सांगते. तर गौरी गणपती पण असतात ना, तर गणपती आणायला जाताना सुद्धा मुलं आणि मुलांचे पप्पा सदरे घालून जातात. तर भारी वाटतं सदरा आणि टोपी जरी एक असेल ना डोक्यावर तर एकदम मस्त वाटतं. तर हे भरपूर आता बघा त्यांचे खूप सारे सदरे होते ताईंनो. तर ते सगळे ना मी आता पावडरमध्ये भिजत घातलेले आहेत आणि व्हाईट कपडे जे आहेत ना ते एका बादलीमध्ये आणि कलरफुल जे सदरे आहेत तर ते एका टबमध्ये भिजत घातलेले आहेत. तर असं आहे सकाळी सकाळी बघा आत्ता आहे ना हे आठचं टायमिंग असावं, साडेसात आठच्या आसपासचं हे टायमिंग आहे. आणि सकाळी सकाळी म्हटलं चला हे सगळे कपडे भिजत घातले ना की छान निघतील, अर्धा एक तास भिजत घातले की. तर जास्त वेळ नाही कपडे भिजत घालायचे, जे नवीन आहेत ते अगदी थोडे अर्धा एक तासभर. आणि लगेचच इकडे किचनमध्ये आलेले आहेत. आपलं क्लिनिंगचं काम तर आता झालेलं आहे, तर आता मुलांना डबा द्यायचा आहे. तर चला म्हटलं काहीतरी भाजी करूयात. तर सुकी भाजी मी नेहमी करते ना, तुम्हाला आत्ता दाखवलं. तर त्याला ना राजमा म्हणतात बऱ्याच ठिकाणी, पण आहे ना आमच्याकडे तर त्याला वाघा घेवडा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता ते राजमा म्हणजे वाघा घेवडा घेतलेला आहे आणि ना मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि थोडंसं मीठ टाकून आहे ना कुकरला एक दोन शिट्टी काढून घ्यायची त्याची, म्हणजे ते छान मऊसूत शिजतात. आणि त्याचीच आज मी उसळ करणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर रेसिपीसुद्धा शेअर करूयात. किचन कट्टा एकदम क्लीन आहे, नेहमीप्रमाणे स्वच्छ असतो. ज्यावेळेस मला डबा करायचा असतो सकाळी सकाळी त्यावेळेस तर मी अजिबात म्हणजे रात्री तर भांडे ठेवतच नाही, पण किचन कट्टा सकाळी सकाळी नेहमी क्लीन आणि फ्रेशच असतो. तर आता इकडे बघा मी तुम्हाला साय दाखवते. तर आमच्याकडे ना दूध जे येतं तर ते इतकं छान असतं ना, इतकं घट्ट असतं ना, तर अगदी चार घडी पडावी इतकी साई साठते आणि जाड पण चांगली निघते साई. तर त्याचं तूप मी नेहमी कडवत असते आणि तुपाचीसुद्धा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत असते मी. तर सकाळची वेळ होती, गॅस चालू केलेला आहे आणि नमस्कार केला. तर तुम्हाला माहिती आहे आता थोड्या दिवस मला पूजा करायची नाही आहे, सुतक तर फिटलं पण प्रॉब्लेम दुसराच आहे. तर असो, आता इकडे बघा कुकरची शिट्टी झाली आणि लगेचच मी इलेक्ट्रिक शेगडी जी आहे आमची तर त्याच्यावर मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. सध्या थोडंसं आभाळ येतं आहे आमच्याकडं आणि थंडी पण खूप आहे, तर त्यामुळं पाणी तापत नाही ना, तर मग प्रत्येकाला आहे ना पाणी असं कळशीमध्ये तापवून ठेवावं लागतं आणि द्यावं लागतं. लगेचच कुकरची शिट्टी झाली आणि राजमा शिजलेला आहे. तर चला म्हटलं फोडणीला घालून घेऊया, लोटून झाडून झालेलं आहे. आणि कढई ठेवली, कांदा घातला, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे, जिरं घातलं, कढीपत्ता घातला आणि बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. तर आमच्याकडे ना हिरवी मिरची घालूनच उसळ परततात. तर हे बघा वाटून हिरवी मिरची घातलेली आहे. मग ती कुठलीही उसळ असू द्या, अगदी काळ्या घेवड्याची असू द्या, हा वाघा घेवडा असू द्या, त्यानंतर परत मटकीची जरी उसळ असली ना तर थोडीशी हिरवी मिरची वाटून घातली ना एक मस्त चव येते उसळीला. जर तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही मग चिरून जरी मिरची घातली ना तरीही चालेल, पण कांदा घातल्यानंतर कांदा थोडा भाजत आला ना की मग मी हिरवी मिरची घातले घालते वाटलेली, म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. आणि हिरवी मिरची कांदा भाजल्यानंतर टोमॅटोची प्युरी मी त्यामध्ये घातलेली आहे. टोमॅटोची प्युरी यासाठी घालावी, टेस्ट तर लागतेच पण थोडीशी उसळ जी आहे ना ती घट्टसर होते. तर आता बघा हळद पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट तर म्हणजे मिर लाल तिखट नाही घालायचं, मिरची घातलेली आहे आपण. आणि थोडासा लालसर आणि पिवळसर असा कलर येतो उसळीला आणि ही उसळ खरंच एकदम भारी लागते. तर तुम्हाला मी दाखवते फायनली परतल्यानंतर ही उसळ कशी दिसते. त्याच्याबरोबर त्याच्यावर ना आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर कांदा घातल्यानंतर टोमॅटो प्युरी घातल्यानंतर मध्ये तुम्ही कोथिंबीर घातली तरीही चालेल किंवा नंतर घातली तरीही चालेल. तर थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातलेला आहे, म्हणजे ही उसळ ना छान थिक म्हणजे घट्ट होईल. तर हे बघा अशी अशा पद्धतीनं आम्ही उसळ करतो. तर प्रत्येक भागामध्ये ना वेगवेगळी पद्धत असेल तर ही पद्धत पण तुम्ही एखाद्या दिवशी करून बघा अशी उसळ कशी होते आणि नक्की मला सांगा, खरंच छान होते बरं का, मस्त लागते. तर बघा कशी छान अगदी दाटसर घट्टसर झालेली आहे आणि खायला पण ना टेस्टी लागते. तर असो ताईंनो, आता तर मुलांचे डबे भरले आणि मुलं गेलेले आहेत स्कूलमध्ये. लगेचच मी ना कपडे छान धुवून घेतले. एक एक सदरा जो आहे तो मऊसूत असं ब्रशने घासलेला आहे. म्हणजे जे काही पांढरे असतात ना कपडे बघा हे असे पायजामे, तर त्याचे खालचे खालची बाजू खूप मळलेले मळलेली असती पायांजवळची, तर तीच ना छान हाताने घासलेली आहे आणि एकदम स्वच्छ धुतो आपण. मशीनमध्ये ना कपडे नाहीत निघत व्हाईट कलरचे, तर हाताने धुतले ना की छान स्वच्छ निघतात आणि इतके भारी वाटतात ना, आणि सुगंध पण छान पसरलेला होता.
कपड्यांचा वास पण छान येत होता. तर आता हे कपडे ना दुपारपर्यंत वाळतीलच. तर आत्ता वाजलेले आहेत ताईंनो दहा पावणे दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता सकाळी सकाळी धुणं धुवून जर वाळत घातलं ना की मग नेमकं एक दोन वाजेपर्यंत हे कपडे वाळतील. सगळे कपडे ना गोळा करून आता मग वाळल्यानंतर इस्त्रीला देणार आहे आणि व्यवस्थित घडे घालून कपाटामध्ये ठेवून देणार आहे. तर झालं बाबा एकदाचं हे दिवाळीचं महत्त्वाचं काम होतं. जसं की आपण कंदील वगैरे काढून ठेवले, दिवे वगैरे काढून ठेवले, त्याचप्रमाणे हे कपडे जे आहेत ना तर ते स्वच्छ धुवून ना घडी घालून ठेवणं महत्त्वाचं होतं. कारण आता हे वर्षानंतरच निघणार आहेत कपडे घालायला, वर्षभर आपण तसेच मळके कपडे कपाटामध्ये नाही ठेवू शकत. तर आता कपडे धुवून झालेले आहेत, मिळालाच वेळ ना तर कपाटसुद्धा आवरून ठेवणार आहे. मुलं शाळेत नाही येईपर्यंत थोडासा वेळ माझ्याकडे आहे. तर असो आता ना मागच्या व्हिडिओमध्ये ज्या कमेंट आलेल्या होत्या ना तर त्याचं थोडंसं बोलते. तर एक कमेंट अशी होती की ज्या तुळशीला ना तुम्ही पूजता ना त्या तुळशीला तुम्ही तांब्यानं पाणी घाला, तर बरोबर आहे, अगदी काही कुणाच्या वाईट कमेंट नाही आहेत. पण कसं आहे की खाली मी एक बादली आणि मग ठेवलेला आहे झाडांना पाणी घालण्यासाठी, तर त्याच मगानं मी ना तुळशीला पाणी घालते आणि वर तुळस आहे. तुम्ही जर नेहमी व्लॉग बघत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल, आणि नेहमी जर ज्या लोकांना व्लॉग बघत नाहीत ना त्यांना माहिती नाही, त्यामुळे ते कमेंट करतात. तर मागे अंगणामध्ये एक तुळस आहे आणि त्या तुळशीला ना मी तांब्याने पाणी घालते आणि आपण वर राहतो आणि अंगण वगैरे लोटण्यासाठी ना मला खाली जावं लागतं. तर खाली वर जर मी नेहमी करत राहिले तर माझं कसं होईल, माझं वजनच वाढणार नाही ताईंनो. तर त्यामुळे ना त्या तुळशीला आहे ना मी खालच्या झाडांबरोबरच मगाने आणि बादलीने पाणी घालत असते. आता अजून एक कमेंट अशी होती की आंघोळ क म्हणजे आंघोळ होण्याआधी करण्याआधी ना अंगणातली स्वच्छता करायची असते आणि मगच आंघोळ करायची असते, म्हणजे अंगावर धूळ उडत नाही. तर त्या त्यांचं पण बरोबर होतं. आधी ना मी काय करते, आंघोळीची जास्त जर घाई नसेल ना तर मग मी आधी आंघोळ करण्याआधीच हे सगळी कामं आटपत असते. जर जसं की तुम्ही मागचे जुने ब्लॉग बघितले ना तर तुम्हाला कळेल. तर ज्या वेळेला ना खूप गडबड असते, म्हणजे आता बघा माझं हे सगळे बाहेरची कामं आटपेपर्यंत ना घरातली इतर मंडळी उठलेली असतात आणि त्यांची पण मग घाई घाई असते आंघोळीला जाण्याची, तर मग जास्त घाई गडबड व्हायला नको आणि बाथरूममध्ये नंबर लागायला नको, मग माझी मी आधी जाते मग तू आधी जा मग तू थांब असं होतं ना. म्हणून मग मी काय करते, उठले ना माझं सगळं काम झालं सकाळचं की मग म्हणजे घरातलं व्यायाम असू द्या, मेडिटेशन वगैरे हे सगळ्या गोष्टी झाल्या ना की मी लगेचच आंघोळ करून घेते आणि मग डायरेक्ट कामाला सुरुवात करत असते. तर ह्यावेळेससुद्धा असंच झालं होतं. तर असो ह्याच होत्या एक दोन तीन कमेंट, त्याचं मला काही एवढं वाईट वाटलं नाही आणि वाईट कमेंट तर आपल्याला कधीच येत नाही ताईंनो. तर हे बाहेरचं जे काय होतं ना ते सगळं आटोपलं. कपडे धुतल्यानंतर ना कपडे खूप ओले झाले होते. तर मी जेव्हा कधी असं खालच्या गार्डनिंगचं किंवा खालच्या घरातलं जर काम करत असेल ना तर मी एक गाऊन घालते. तर तो तुम्हाला नेहमी माहिती असेल की मी क्लिनिंगचं जेव्हा काम काढते ना तेव्हा मी हा गाऊन घालते पिंक कलरचा.
तर तो घातलेला आहे. आणि आता तुम्हाला बघा आजूबाजूला भरपूर पसारा दिसत असेल. तर एका ताईंची अशी सुद्धा कमेंट होती की तुम्ही खालचं घर रेंटनी का देत नाही, भाड्याने का देत नाही. तर ताईंना तुम्ही बघा तुमच्याच डोळ्यानं किती हा पसारा आहे. म्हणजे जे आम्ही जुने जे सामान आहे ना सगळं, तर ते आम्ही खालच्या रूममध्ये ठेवलेले आहे. मग त्यामध्ये कूलर आहे, जुना बेड आहे आणि माझ्या लग्नातली जी काही भांडी आहेत ना तीसुद्धा पोती तशीच पडलेली आहेत. आणि हंतरुणं पांघरुणं पण म्हणजे जी लागत नाही ती मी नीट ठेवणारच आहे सगळं आवरून. आणि दादांच्या पण बिझनेसचा माल जो आहे तर बघा हे पाण्याच्या बाटल्या वगैरे सगळ्या इथं लावलेल्या असतात. आता बऱ्यापैकी माल जो आहे ना तो खाली झालेला आहे, नाहीतर आपल्याला ना आतमध्ये रूममध्ये शिरतासुद्धा येत नाही एवढा माल इथं लावलेला असतो. आणि हे रेडबुल आहे. आणि आतमध्ये बघा तुम्ही किती किती सारा माल, आप मा एक माणूस उभं राहू शकत नाही इतका माल अगदी वरच्या लॉफ्टपर्यंत लावलेला आहे. तर हे आहे फ्रुटी आणि जिरा सोडा आहे. तर इकडे बघा, हां जिरा सोडा आहे हा. आणि पाठीमागे तुम्हाला ज्या पाण्याच्या बाटल्या दिसत असतील बॉक्स, तर ते आपण म्हणतो ना अल्कलाईन वॉटर, ते आहे. आणि हे रेडबुल आहे. तर असं बरेच वेगवेगळ्या को हे बघा इकडे प्लेन सोडा आहे, शिकंजी आहे, परत काला खट्टा आहे. असे तुम्हाला मी सांगितलं आहे की कोल्ड नाईन हा ब्रँड आहे, तर नाईन प्रकारचे प्रोडक्ट आपल्याकडे बघा, शिकंजी आहे. तर थोडक्यात हे सगळे कोल्ड्रिंक्स ना आपल्याकडे आहेत, तर त्यामुळं जागाच नाही आहे आणि काय रेंटने देणार आपलं आपण. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर बघा असं होतं आजचा दिवस आणि असं होतं हे बारा वाजेपर्यंतचं माझं काम. तर आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करून विचारा, त्याचं मी उत्तर देईनच. आणि व्लॉग जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.